तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
26 जुलै 1999 रोजी भारतीय लष्कराने कारगिलमध्ये विजयी झेंडा फडकवला. तेव्हापासून 26 जुलै कारगिल विजय दिवस म्हणून देशभरात साजरा केला जातो. दरम्यान 8 मे रोजी युद्धाला सुरुवात झाली असून 26 जुलै रोजी भारतीय सैन्याने या युद्धाची विजयी समाप्ती केली होती. हे युद्ध जवळपास 2 महिन्याहून अधिक काळ सुरू होते. यामध्ये सुमारे 527 जवान शहीद झाले होते. अंबरनाथ पूर्व हुतात्मा चौकात भगिनी मंडळ संस्थेतर्फेही कारगिल विजय दिन साजरा करण्यात आला. दरवर्षी सातत्याने भगिनी मंडळ शाळेच्या वतीने कारगिल विजय दिन साजरा केला जात असून यंदाचं हे रौप्य महोत्सवी वर्ष असल्याची माहिती संस्थेच्या संचालिका पूर्वा अष्टपुत्रे यांनी दिली.
भारतीय कारगिल युद्धाचं हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. भगिनी मंडळ सातत्यानं दरवर्षी हा दिन साजरा करतं आणि ते याच वेळेला आपल्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये देशभक्तीची भावना निर्माण व्हावी, ते प्रेरित व्हावे आणि आपल्या सैन्यांनी जे हौतात्म्य स्वीकारलेलं असतं किंवा जेव्हा पराक्रम गाजवलेला असता तो आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत पोचावा, हा हेतू आमचा त्याच्यामागे आहे. आणि आज हा दिन साजरा करताना अतिशय आनंद होतो आहे की आज एवढी बाकीची माणसं पण आलेली आहेत, आमदार साहेब तर आलेले आहेतच, पण त्याच्याचबरोबर बाकीच्या लोकांनाही असं वाटतं की आपण ही घोषणा द्याव्यात. याच्यातूनच कळतं की कारगिल युद्धाचा आज आपण किती त्याबद्दल अभिमान बाळगतो. आणि कारगिलला गेल्यानंतर मला कळलं की तिथल्या दुर्गम प्रदेशात बिकट हवामानात त्या सगळ्या सैनिकांनी, जे तरुण होते 22, 23, 24 वर्षाचे, त्या मुलांनी कसं पराक्रम गाजवलं असेल हे मी तिथे गेल्या वर्षी गेल्यावर अनुभवलं आणि म्हणून मला हे जास्त अभिमानास्पद क्षण वाटतो. धन्यवाद.
यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून आमदार बालाजी किनीकर, कारगिल युद्धात सहभागी असलेले माजी सैनिक अमर माने, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, शिवसैनिक पुरुषोत्तम उगळे, भगिनी मंडळ शाळेच्या शिक्षिका तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी सैनिकांप्रती आपल्या भावना व्यक्त केल्या असून सैनिकांमुळे देश सुरक्षित असल्याचे मत व्यक्त केले. तर कारगिल युद्धात शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी एक पथनाट्यही सादर केले.
दरवर्षी भगिनी मंडळ या सर्व संचालिका असतील, टीचर असतील, सर्व मुलं असतील, दरवर्षीप्रमाणे यावर्षी कारगिल विजयी दिवस आज या ठिकाणी उत्सव साजरा आम्ही या ठिकाणी केलेला आहे. त्या वीर जवानांनी आजचा हा दिवस आमच्या सर्वांसाठी संरक्षणासाठी आपलं हुतात्मा देऊन, बलिदान देऊन आपल्या देशाचा झेंडा उंचावर नेण्याचं कार्य केले. त्या महान वीरांना आज आठवण करण्यासाठी, श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी थांबलो आहे. आपल्या त्यांच्या वीराची गौरवकथा आपल्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी ह्या शाळेचे सर्व टीचर्स, संस्थापक सर्वच आजचा हा दिवस साजरा करताहेत आणि आपल्या वीरांना आठवण करून श्रद्धांजली वाहत आहेत.
पहिलं सगळ्यांना पहिलं जय हिंद, जय भारत. माझं सौभाग्य हेच आहे की माझं नाव पहिलं सांगतो मी तुम्हाला. मी नाईक सुभेदार अमर माने. मी कंप्लीट 25 वर्ष नोकरी करून 2022मध्ये रिटायर झालो. त्यावेळेला मी पण नवीनच होतो जेव्हा कारगिल लढाई चालू झाली. 9 महिन्याच्या अथक परिश्रमानंतर माझी पहिली पोस्टिंग द्रास सेक्टरमध्ये, कारगिल विभागात द्रास सेक्टरमध्ये झाली. तेव्हा लढाई चालू झाली नव्हती, फक्त आम्ही नवीन नवीन होतो, त्यामुळे आम्हाला तिथला काही अनुभव नव्हता. तिथं कसं होतं, उंच डोंगर होते, म्हणजे वातावरणाशी झुंजण्यासाठी आपल्याकडे काही सामान नव्हतं. मायनस टेम्परेचर होती, डिग्री म्हणजे हे होतं, बर्फ होता. आणि ही कारगिल लढाई सगळ्यात जगातली सगळ्यात उंच ठिकाणी लढाई म्हणजे लढली जाणारी जगातली पहिली लढाई असेल आणि त्याच्यात मला भाग घेण्याचं सौभाग्य लाभलं. ह्याच्यासाठी म्हणजे मी पण स्वतःसाठी हे आहे, देशाचा ऋणी आहे. ठीक आहे साहेब, म्हणजे देशाला हे देतो की त्यावेळी देश एकजूट झालेली लढाईसाठी, तशीच परत एकजूट राहावी. किंवा आम्ही पण जे आमचे सैनिक होते, जे निडर होते, त्यावेळी 2 लाख सैनिक बॉर्डरवरती तैनात होते. त्यातले म्हणजे जे काय झाले असेल, हातात झाले 4000 हातात झाले किंवा 457 सैनिक आपले हे झाले म्हणजे शहीद झाले. मग त्यांना माझं अभिवादन आहे. आणि एक आमचं पण अहोभाग्य आहे की आम्ही ह्या स्थितीला तुम्ही पण इथं आमंत्रित केल्यामुळे आभारी आहे तुमचा पण, आणि भरपूर भरपूर ऋणी राहीन मी. आणि मुलांसाठी फक्त एवढं सांगणं आहे की फक्त जी सहनशीलता आहे ती किंवा एकता आपली सोडू नका, ती देशाच्या कामी येते. आणि आपल्या देशासाठी काही काही ना काही, असं नाही की तुम्हाला सैन्यातच हे करायचं आहे की हे सहभागी व्हायचं आहे, तुम्ही कुठल्याही विभागात हे करून तुम्ही देशाची सेवा करू शकता. IPS, IAS जे पण असेल त्यासाठी, बस एवढंच आहे. आणि एक तुम्हाला सगळ्यांना फक्त आता काय सगळी माहिती मिळते यूट्यूबवरती, त्यामुळे मी काय जास्त सांगत नाही. आणि त्यावेळी आम्ही भरपूर मेहनत घेतली. तेव्हा कसं होतं, आम्हाला फोन नव्हते, काही काही नव्हतं, त्यामुळे आमचे फोटो बिटो काही नव्हते. फक्त एवढंच आता खुशी वाटते की तुम्ही इथं आम्हाला बोलवलं, इथं आल्यानं आम्हाला पण भरपूर मोठा अभिमान वाटतो की बाबा आम्ही पण देशासाठी काहीतरी केलं आणि अजून इच्छा आहे काही ना काहीतरी करण्याची. आता माझं योगदान म्हणाल तर मी त्यावेळी ऑपरेशन कारगिल माझी नवीनच लढाई होती, पहिलीच लढाई माझी. त्यानंतर मग परत देशावरती संसदेवरती हमला झाला 2001वरती, तेव्हा ऑपरेशन पराक्रम चालू झालं. फक्त आम्ही तैनात झालो, फक्त आम्ही ऑर्डर मानत होतो की आम्हाला कधी मिळते लढाई म्हणजे सुरुवात करण्यासाठी, पण ती काय झाली नाही. त्यावेळी आपल्या देशाचे प्रधानमंत्री जे होते अटल बिहारी वाजपेयी आणि एक जनरल वेदप्रकाश मलिक साहेब होते, त्यावेळी दोघांनी पण आपल्या लढाईचं हे केलं. त्यावेळी आपलं हे एअरफोर्सने पण भरपूर मदत केली, नेव्ही पण भरपूर सपोर्ट केला. बाकी मी काय जास्त सांगू इच्छित नाही साहेब, तुमचा धन्यवाद.
शीतल मोरेसह Abhay Sharma, metro news, Ambernath.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात, प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.